मित्रांनो नमस्कार, आज आहे एकोणवीस मार्च आणि संध्याकाळचे साडेसहा वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना वादळी पावसाचा इशारा असणार आहे. बहुतांश भागामध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान देखील पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आज दुपारपासून बहुतांश भागामध्ये वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला होता आणि बऱ्याचशा भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळालेला आहे. तर रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान याचा प्रभाव कायम असणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार वादळी पावसाचे इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल छत्तीसगड, झारखंड सोबतच पश्चिम बंगाल आणि याच्यासह महाराष्ट्राचा पूर्वेकडचा भाग म्हणजेच विदर्भाचा पूर्वेकडचा परिसर या भागाच्या दरम्यान एक दोन दिवसापासून कमी दाब क्षेत्राचा पट्टा निर्माण झालेला होता आणि त्याची तीव्रता कालपासून वाढलेली आहे. बऱ्याचशा भागामध्ये कालपासून जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळालेला आहे आणि आज सकाळपासूनच बऱ्याचशा भागामध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस कालपेक्षा आज जास्त भागामध्ये बघायला मिळालेला होता. परंतु आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान देखील बऱ्याचशा भागात वादळी पावसाचे संकट असणार आहे. परंतु आज बऱ्याचशा भागामधून वादळी पावसाचे संकट हे निवळलेले आहे. परंतु एक दोन ठिकाणी आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचे संकट, वादळी पावसाचे संकट राहू शकते. तर याचीच अपडेट आपण बघणार आहोत. सविस्तर जर बघायचं झालं तर विदर्भाचा जो पूर्वेकडचा भाग आहे म्हणजेच गोंदिया आहे, वारशिवनी, परसवाडा या भागामध्ये ढगाळ वातावरणासह वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो पूर्वेकडच्या भागात म्हणजेच भंडारा आहे, उमरेड, देसाईगंज, अंबागड चौकी या भागाच्या दरम्यान जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून अंबागड चौकी, डोंगरगड आणि दुर्ग या भागामध्ये जोरदार वादळी पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अलर्ट देखील या भागामध्ये असणार आहे. हे भाग कोणकोणते असणार आहे? या ठिकाणी दुर्ग आहे, डोंगरगड, अंबागड चौकी या भागाच्या दरम्यान जोरदार वादळी पावसाचा रेड अलर्ट असणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे कापसी, कांकेर, त्यानंतर धमतरी आहे, या भागात देखील वादळी पावसाचा अंदाज असणार आहे. सोबतच एक दोन ठिकाणी म्हणजेच धमतरीचा जो उत्तरेकडचा भाग आहे या भागाच्या दरम्यान या ठिकाणी गारपिटीचा अलर्ट देखील असणार आहे. त्यानंतर मित्रांनो गडचिरोलीचा दक्षिणेकडचा भाग सोबतच चंद्रपूरचा पूर्वेकडचा परिसर या भागामध्ये देखील ढगाळ वातावरणासह वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरी रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर ताडोबा आहे, नागपूर, घोटी या भागात देखील पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्यांचा प्रभाव आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जाणवू शकतो. बऱ्याचशा भागात वाऱ्यासह हलक्या पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या पट्ट्याच्या दरम्यान असणार आहे.
त्यानंतर मित्रांनो यवतमाळ, पांढरकवडा, पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर या भागाच्या दर दरम्यान ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, परंतु या भागात पावसाचे वातावरण राहणार नाही. एक दोन ठिकाणी म्हणजेच यवतमाळ व पांढरकवड्याच्या दरम्यान एक दोन ठिकाणीच आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळू शकते, परंतु अशी काही जोरदार पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता नाही. सोबतच अमरावतीमध्ये देखील अकोला, कारंजा, वाशिम, चिखली, बुलढाणा, खामगाव, लोणार, हिंगोली या भागात देखील पावसाचे वातावरण राहणार नाही. हवामान हे कोरडे राहणार आहे, कुठेच पावसाची शक्यता राहणार नाही. परंतु हिंगोली व उमरखेडच्या दरम्यान ढगाळ वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. बाकी इतरत्र पावसाची शक्यता राहणार नाही. सोबतच लातूर, सोलापूर, अकलूज, धाराशिव, बिदार आहे, बसव कल्याण, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात कुठेही पावसाची शक्यता आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राहणार नाही. तर मित्रांनो ही होती आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.